पुण्यातील माहीम दुर्घटनेची आठवण करून देणारी भूस्खलनाची घटना. केरळच्या वायनाडमध्ये घडलेल्या भूस्खलन मालिकेच्या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या तीनशे पासष्ट वर झाली असून दोनशे एकोणीस जण जखमी झाले आहेत. पहाटे साखर झोपेत असताना सकाळी दोन वाजता वायनाडमधील मेप्पाडी येथील भूस्खलनाच्या घटना घडल्यात. लोक झोपेत असताना ही दुर्घटना घडल्याचे मृतांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली. लष्कर, नौदल आणि एन डी आर एफच्या समावेश असलेल्या बचाव पथके एकत्रितपणे ढिगारे बाहेर काढून आणि भूस्खलनात उद्ध्वस्त झालेल्या किंवा मातीने झाकलेल्या घरांचे अवशेष फोडून वाचवलेल्या शोध घेत आहेत. एक आपत्ती एखाद्या शहराचा चेहरामोहरा पार पाडू शकते. भूस्खलनामुळे हाहाकार उडलेल्या वायनाडमध्येही शहरांच्या खुणाच नष्ट झाल्यात. भुईसपाट इमारती, चिखलाचे साम्राज्य, तडे गेलेल्या जमिनी आणि त्यावर पसरलेले मोठे खडक असे भयान चित्र मुंडकई जंक्शन आणि जवळच्या चुरलमाला शहरात बुधवारी दिसले. ही ठिकाणे या भागात राहणाऱ्या नागरिकांच्या, पर्यटकांच्या रहदारीची होती. त्यांच्या जगण्याची केंद्र जणू मुंडकाई आणि चुरलमामधील शहरांना दुकानांचा पसारा होता. कॉन्क्रीटच्या इमारती होत्या. चुरमाला तर नैसर्गिक सौंदर्य आणि निसर्गरम्य धबधब्यांसाठी प्रसिद्ध, त्यामुळे पर्यटकांचे पसंतीचे ठिकाण. येथे सुचिपारा धबधबा, विल्लेपारा आणि सीता तलाव ही ठिकाणे पर्यटकांची आकर्षित केंद्र होती. मात्र भूस्खलनानंतर हा परिसरच उद्ध्वस्त झाला आहे. सर्वत्र माती, राडोरोडच्या ढिगारे, डोंगरांमधून पुराच्या पाण्यासोबत खाली घरंगळत आलेले मोठाले दगड आणि विराधक दृश्य या निसर्गाच्या कुशीत वसलेल्या शहरच दिसत आहेत. भुईसपाट झालेल्या इमारती आणि ढिगाऱ्याखालील लोकांचा अजूनही शोध घेत आहेत. इमारतीची छते सपाट झाली आहेत. अनेक ठिकाणी खडकांमध्ये अडकलेल्या गाड्या नजरेस पडत आहेत. वायनाड जिल्ह्यात लष्करी जवानांनी शोध आणि बचाव मोहीम तीव्र केली. आतापर्यंत सुमारे सत्तर मृतदेह ताब्यात घेण्यात आले असून सुमारे एक हजार जणांचा बचाव केला आहे. भूस्खलन झाल्याच्या ठिकाणी बचाव मोहीम वेगाने सुरू असून रौद्र रूप धारण केलेल्या नद्यांना छोटे तात्पुरते पूल उभारण्यात आले आहेत. तर राडा रोडचे ढीग आणि मोठे मोठे खडक हटवण्याचे कामही अहोरात्र सुरू आहे. अनेक भागात पाऊस सुरू असल्याने बचाव कार्यात आव्हाने उभी राहिली आहेत. मात्र लष्कराचे जवान, एन डी आर एफचे आणि राज्यातील आपत्कालीन सेवा कर्मचारी आणि स्थानिक याचा सामना करत ही मोहीम पार पाडत आहेत. तात्पुरत्या स्वरूपात बांधण्यात आलेल्या अरुंद पुलावरून महिला, मुलांसह लोक सुरक्षित स्थळी नेताना कसरत करावी लागत आहेत. घरामध्ये अडकलेल्यांचा शोध घेण्यासाठी बचाव कार्यांचा कोसळलेल्या घरांची छते तोडून दोरीच्या साहाय्याने आतमध्ये प्रवेश केला. ढिगाऱ्याखाली अनेक जण दबले असण्याची शक्यता आहे. त्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली आहे.